नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण काही नवे आणि वेगळे गुण समजून घेणार आहोत. आतापर्यंत जे आपण गुण समजून घेत होतो ते जास्त भावनांशी संबंधित होते, ते जास्त मनाशी संबंधित होते. आता आपण जे गुण समजून घेणार आहोत त्याच्यामध्ये शारीरिक क्षमता किंवा फिजिकल अबिलिटीज पण कव्हर होणार आहे आणि त्या दृष्टीने आपण वेगवेगळ्या व्यक्तीच्या वागण्याकडे, त्याच्या शारीरिक लक्षणांकडे पाहणार आहोत. तर आज <clears throat> जो आपण गुण समजून घेणार आहोत तो आहे आकृति ज्ञान किंवा अंडरस्टँडिंग ऑफ Shapes असं आपण त्याला म्हणू शकू. तर नॅचरली त्याचं लक्षण जे आहे ते तेच आहे की वस्तूंच्या आकाराचं ज्ञान, साचा समजणं, साचे तयार करण्याची क्षमता आणि डिझाईन लक्षात येणं असे त्याची लक्षण आहेत. तो समजा जास्ती झाला गुण तर काय होतं, तर ती व्यक्ती नको तेवढी क्लिष्ट डिझाईन्स तयार करते. बुद्धी जी आहे ती कॉम्प्लिकेटेड डिझाईन्स करता जास्त वापरते. आणि समजा तो गुण कमी असेल तर स्कल्पचर्स किंवा डिझाईन्स किंवा मशीन्स, यंत्र याच्याबद्दलची समज कमी असते. चित्रकला म्हणजे आता शेप आपण म्हणतो, आकार म्हणतो, त्यावेळी थ्री डिमेन्शनल Shapes येतात, पण चित्र हा टू डायमेन्शनचा असा आविष्कार आहे की ज्याच्यातून तीन डायमेन्शन्स एक्सप्रेस होऊ शकतात, ती दिसतात चित्रामध्ये. त्यामुळे चित्रकलेची क्षमता, चित्रांची क्षमता पण त्या व्यक्तीमध्ये कमी असते जर का आकृति ज्ञान कमी असेल तर. त्याच्यामध्ये थोडासा स्पेसचा म्हणजे अंतराचा अंदाज पण आवश्यक असतो, थ्री डायमेन्शनल अंडरस्टँडिंग आवश्यक असतं. एक गोष्ट लक्षात घ्या की हे सगळे गुण आहेत ते प्रॅक्टिसनी समजून घेऊन विचारांनी आपल्याला अवगत करता येतात. तर त्यामुळे असं असेल, आपल्या लक्षात आलं तर आपण प्रॅक्टिस केली, चित्र बघितली, काढून बघितली तर ते वाढतात. स्कल्पचर्स तयार केली तर नॅचरली ते वाढतात. फक्त ही जी समज आहे ती समज शरीरावरून की बाबा कमी आहे, पुरेशी आहे, खूप जास्त आहे, चेहऱ्याच्या आणि शरीराच्या लक्षणावरून कसं कळेल ते आपण पाहतो. तर चला आता त्याची लक्षणं बघूया चेहऱ्यावर. चेहऱ्यावर आकृति ज्ञान असणाऱ्या व्यक्तीचं जे लक्षण आहे ते दो इथला जो भाग आहे यातलं जे अस्थि आहे किंवा बोन्स आहेत, बोन आहे, ते जेवढं वाईड आहे, म्हणजे हा जो पॉइंट आहे हा जेवढा एकमेकांपासून दूर आहे, हे दोन पॉइंट्स एकमेकांपासून जेवढे दूर आहेत तेवढं आकृति ज्ञान चांगलं असतं. हे दोन पॉइंट्स हे लांब असण्याने थोडंसं वाईल्ड ॲनिमल्समध्ये किंवा जंगली प्राण्यांमध्ये असं दिसतं आणि त्यामुळे ही माणसं थोडीशी, त्यांचे डोळे जे असतात ते थोडेसे वाईल्ड ॲनिमल्स सारखे वाटतात, म्हणजे उग्र नाही तर त्यातलं अंतर जास्त असल्यामुळे. काय होतं की ज्यावेळी डोळे, दोन डोळ्यांमधलं अंतर जास्त असतं त्यावेळी दृष्टी ही नॅचरली वाईड होते किंवा आपल्याला जो पाहण्याची आपला जो स्कोप असतो तो खूप मोठा असतो. तर त्यामुळे ज्यावेळी अंतर जास्त असतं त्यावेळी आकृति ज्ञान सहजच जास्त होतं. दुसरा जो भाग आहे तो कपाळाचा आहे की कपाळ हे <clears throat> उंच तेवढं जास्त आधीपासून असतं, नॅचरली असतं, म्हणजे केस गेल्यानंतरचं कपाळ नाही तर आधीपासूनचं कपाळ जे जास्त उंच असतं त्यांना पण आकृति ज्ञान चांगलं असतं. आता ह्याचा कुठल्या अवयवांशी संबंध आहे तर ह्याचा दोन अवयवांशी संबंध आहे, एक म्हणजे छाती आणि दुसरं म्हणजे लंग्स किंवा फुफ्फुस. तर ही ज्यावेळी छाती रुंद असते आणि फुफ्फुस ज्यावेळी निरोगी किंवा मोठी असतात त्यावेळी त्या व्यक्तींची आकृति ज्ञानाची क्षमता ही नॅचरलीच जास्त असते. आणि देहयष्टीच्या बाबतीत आपण बघितलं तर साधारणपणे या व्यक्तीचा बांधा रुंद असतो, बांधाच त्यांचा रुंद असतो, विशेषतः कंबर रुंद असते, पोट थोडंसं बाहेर आलेलं आणि रुंद असतं आणि कंबर रुंद असते. तर त्यामुळे चालताना पण हे लोक असे एकावर एक पाय ठेवून किंवा जवळ पाय ठेवून चालत नाहीत, तर असे असे लांब पाय ठेवून चालणारे माणसं असतात. ओव्हरऑल त्यांचा जो विस्तार असतो तो जसा दृष्टीमध्ये असतो तसा शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमध्ये दिसतो नॅचरली. म्हणजे वजन वाढल्यामुळे असं झालेल्या माणसांच्या बाबतीत आपण बोलत नाही आहोत, तर नॅचरलीच जे वाईड असतात, ज्यांच्या कमरेचं बोन स्ट्रक्चर मोठं असतं किंवा ज्यांच्या छाती जी असते ती आणि फुफ्फुसांचा भाग हा मोठा असतो, अशा व्यक्तींमध्ये आकृति ज्ञान हे नॅचरली जास्त असतं असं आपण समजू शकतो. तर असे वेगवेगळे गुण जे आपल्यामध्ये फिजिकली असतात आणि ते आपण वापरतो किंवा ते वाढवायला आवश्यक असतात, त्याच्याबद्दल आपण येत्या व्हिडिओजमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करा, इतर अनेकांना ह्याचा उपयोग होऊ शकतो म्हणून शेअर करा. पुढच्या वेळी अशाच एका नव्या इंटेलिजन्स बद्दल ऐकायला तुम्ही आतुर आहात, त्याच्याबद्दल आपण पुढच्या वेळी बोलूया. नमस्कार.